नमस्कार. आजच्या भागामध्ये आज पाहणार आहोत धाराशिव जिल्ह्यामधल्या विविध रंगतदार लढती कशा प्रकारे असतात. धाराशिव जिल्हा म्हटलं की एक विचित्र अशा आघाड्या आणि हे असतात. तसंच पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये पहिला प्रयोग शिवसेना आणि काँग्रेसचा जर कुठं झाला असेल तर तो जिल्हा परिषदमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये झाला होता आणि त्या माध्यमातून एक विचित्र प्रकारच्या आघाड्याच्या माध्यमातून हा राजकारणाचा पैलू पाहिला जातो. आज नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने कुणाची लढत कुणाबरोबर असणार आहे आणि कशा पद्धतीने लढत देणार आहे हे आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सुरुवात करूया कळंबसारख्या शहरापासून. कळंबमध्ये साधारणतः एक प्रकारची आघाडी तीन तीन तिरंगी लढत आहे. याच्यामध्ये असणारी शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये युती झालेली आहे. त्यांचा उमेदवार असणार आहे शिवसेना आणि काँग्रेसच्या उमेदवार असणार मुंदडा, संजय मुंदडा यांची पत्नी, तसेच शिवाजी अप्पा कापसे यांची पत्नी आणि श्रीधर भवर यांची पत्नी. अशा प्रकारे श्रीधर भवर यांची पत्नी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार आणि अजित पवार गट दोघांची युती झालेली आहे आणि त्या माध्यमातून ते निवडणूक लढत आहेत. तर शिवाजी अप्पा कापसे शिवसेना आणि भाजप यांची युती झालेली आहे, त्या माध्यमातून ते लढत आहेत आणि जे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे तर मुंदडा लढत आहेत. अशा पद्धतीने ही तिरंगी लढत आहे. या लढतीमध्ये मोठ्या प्रमाणात मत कोण कोणाचे विभागले जातात आणि कशा पद्धतीने आणि या चुरशीच्या लढतीमध्ये कोण विजयी होत आहे याचं निश्चितपणे पाहणार आहोत. त्यानंतरचा आपण दुसरा तालुका पाहणार आहोत परांडा. परांडामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात एक निष्ठावंत शिवसैनिक आणि जे की तानाजी सावंत आहेत यांचे उमेदवार अशामध्ये लढत होणार आहे. याच्यामध्ये जाकीर सौदागर म्हणून जे शिवसेनाचे उमेदवार आहेत आणि विश्वजित ज्ञानेश्वर पाटील जे की उबाठा या गटाचे उमेदवार आहेत, याच्या माध्यमातून ही लढत होणार आहे परांड्यामध्ये. अशा पद्धतीने दुरंगी लढत असताना सुद्धा सर्व पक्षी एकत्र येऊन विश्वजित पाटील यांना सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. त्या माध्यमातून सुद्धा ही रंगतदार लढत होणार आहे. तिसरं पाहूया धाराशिव, प्रॉपर धाराशिव जिल्हा. धाराशिवमध्ये कशा पद्धतीनं रंगत असणार आहे. अतिशय चुरशीची वाटणारी निवडणूक, परंतु पक्षापक्षामध्ये थोडंसं तेलबिल नसं झाल्यामुळे युती होऊ शकली नाही. इथे शिवसेना आणि भाजप यांची युती होणार होती, परंतु ऐन टायमाला दोघांच्या युतीचं समीकरण बिघडले आणि मोठ्या प्रमाणात धोका, विचित्र गोष्टींचा सामना करावा लागला. पत्रकार परिषद घेऊन मोठ्या प्रमाणात भाजप आगपाखड केली, जे की साळुंके यांनी जिल्हा प्रमुख असणार आहे, त्यांनी त्यांच्या माध्यमातून सुद्धा ही युती फिसकटलेली आहे. इथं नेहा राहुल काकडे आणि सोमनाथ गुरव जे की शहर प्रमुख आहेत यांच्या पत्नी संगीता सोमनाथ गुरव आणि नेहा राहुल काकडे यांच्यामध्ये ही रंगतदार लढत होणार आहे या माध्यमातून सुद्धा. आणि तिथं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने स्वतंत्र असा पॅनल उभा केलेला आहे. त्या माध्यमातून सुद्धा ही लढत पाहता येणार आहे. याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तुल्यबळ नेते आहेत, त्यांच्या माध्यमातून ही कशी पद्धतीने लढत होती हे सुद्धा पाहणार. त्यानंतर आपण पाहूया तुळजापूर. तुळजापूरमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्स या प्रकरणामधून चर्चेला आलेलं हे तुळजापूर एक देवस्थान असणारं एक या देवस्थानाच्या ठिकाणी असणारी निवडणूकसुद्धा तशीच चुरशीची होणार आहे. इथंसुद्धा ज्यांच्यावर आरोप केले होते असे पिंटू गंगणे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, ते भाजपच्या तिकटावर निवडणूक लढवत आहे आणि अमर मगर हे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून लढत आहे. इथंसुद्धा एक प्रचाराची फेरी पाहिली तर मोठ्या प्रमाणात रंगतदार फेरी आरोप प्रत्यारोप होणार आहे झालेले आहेत आणि त्या माध्यमातून सुद्धा इथली लढत कोण कशा पद्धतीने बाजी मारते हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आता थोडं पलीकडे गेल्यानंतर उमरगामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात लढत जे की माजी सहकारी असणारे यांच्यामध्ये तुल्यबळ लढत आहे. इथं काँग्रेसचा शिवसेनेचा बालेकिल्ला असणारे परंतु काँग्रेसचं प्राबल्य असणारा भाग आहे. या भागामध्ये सुद्धा एक विशिष्ट विशिष्ट प्रकारची युती झालेली आहे की काँग्रेस आणि शिवसेना जी की मूळ शिवसेना असेल एकनाथ शिंदे यांची, यांच्यामधले असणारे किरण गायकवाड हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. किरण गायकवाड म्हटलं की जे की माजी खासदार असणारे गायकवाड यांच्या फॅमिलीतून आलेले किरण गायकवाड हे त्यांचे पुत्र असणारे, ते सुद्धा निवडणुकीला नगराध्यक्षपदासाठी उभारलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून रजाक अत्तार जे की माजी शिवसेनेचे सहकारी असणारे ते सुद्धा निवडणुकीत उभारले आहेत. अशा प्रकारे हा उस्मानाबाद जिल्ह्यामधल्या लढती एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहायला भेटणार आहे. याच्यामध्ये कोण कशा पद्धतीने बाजी मारतं हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये समजेल. आमच्या भागाबद्दल काय वाटतंय? आमच्या चॅनलवर नवीन असाल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंटच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने कोणाची लीड आहे किंवा कसा प्रचार आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.